रात्र झाली की माणसं झोपतात, प्राणी झोपतात, पण तुम्हाला माहीत आहे का, झाडं देखील झोपतात. हो, निसर्गाच्या या गूढ रात्रीत झाडं सुद्धा त्यांच्या खास पद्धतीने झोप घेतात. दिवसा जशी झाडांची पानं आकाशाकडे उंचावलेली असतात, तशी ती रात्री थोडी खाली झुकतात. वैज्ञानिकांनी दिलेल्या संशोधनात हे स्पष्ट झालंय की सूर्य मावळल्यानंतर झाडं त्यांच्या पानांना आणि फांद्यांना हलकं वाकवतात, जणू ते दिवसभराचा थकवा घालवत असतात. फिनलँड आणि ऑस्ट्रिया येथील संशोधकांनी विशेष लेझर स्कॅनच्या मदतीने रात्री झाडांचा अभ्यास केला आणि काय आढळलं माहितीये का? रात्री झाडांच्या फांद्या 10 सेंटीमीटर पर्यंत खाली झुकतात, जणू ते स्लीप मोडमध्ये जातात. रात्र होताच झाडं श्वासोच्छवास हळू करतात, पानांमधून ओलावा कमी होतो आणि ते ऊर्जा वाचवतात. सकाळचा पहिला सूर्यकिरण लागताच पानं पुन्हा ताठ उभी राहतात, जणू झोपेतून उठलेली. अगदी माणसांसारखंच निसर्गातील प्रत्येक जीवात्मा विश्रांती घेते. जरी आपण पाहू शकत नाही तरी रात्र ही त्यांच्या जगण्याचा महत्त्वाचा भाग असते. पण आपण शहरं, लाईट्स आणि प्रदूषण वाढवलं तर त्यांच्या रात्रीचा हा शांत निवांत वेळ बिघडेल का? पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही रात्री एखाद्या झाडाखाली उभे राहाल, क्षणभर शांत राहा. कदाचित ते झाडसुद्धा आपल्या गाढ झोपेत असेल. निसर्गाचं हे रहस्य आपल्याला जपायला नको का? जर तुम्हाला निसर्गातील अशा गूढ गोष्टी आवडत असतील तर योगदान फाउंडेशन चॅनेलला सबस्क्राईब करा आणि चला मिळून निसर्गाच्या आणखी रहस्यांचा शोध घेऊया.